नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी आज ज्या नोटिफिकेशनबद्दल किंवा ज्या जाहिरातीबद्दल तुम्हाला सांगणार आहे, भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचत नाही आणि ते फॉर्म भरत नाहीत. आणि ॲक्च्युली काय आहे ना, अभ्यास सगळ्यांचा असतो पण फॉर्म न भरल्यामुळे आपल्याला काही सिलेबस किंवा कोणत्या जागा सुटल्यात हे माहीत नसतं. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही सबस्क्राईब वगैरे केलं नसेल आपल्या चॅनलला तर सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच तुम्हाला नोटिफिकेशन येतील. आणि एक लाईक नक्की ठोका मित्रांनो, आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला अजून कशाबद्दल माहिती हवी असेल. चला तर बघूयात, आपण व्हिडिओला चालू करूया आणि बघूयात की या नोटिफिकेशनमध्ये काय आहे. तर बघा इथं काय आहे की बघा, धर्मादाय संघटनेच्या आस्थापनेवरील गट ब हे अराजपत्रित आहे मित्रांनो व गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात. सरळ सेवेनुसार भरण्यात येणार आहे मित्रांनो. आणि ही एक्झाम TCS घेणार आहे मित्रांनो. ही एक्झाम कोण घेणार आहे? TCS घेणार आहे. तर बघा महत्त्वाचे मुद्दे, आता हे तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचून घ्या, हे काय आहे ते, किती पदं आहेत बघा. टोटल 179 पदाकरिता अर्ज करण्यासाठी कालावधी दिला आहे त्यांनी, की कोणत्या कोणत्या कालावधीत. तर कालावधी आपण पुढे पण बघणार आहे. बघा कालावधी तरीही सांगतो तुम्हाला. बघा 11/9/2025 ते 3/10/2025 पर्यंत आहे. म्हणजे या कालावधीमध्ये तुम्हाला फॉर्म वगैरे भरायचे ते. तर बघा याच्यामध्ये कोणती कोणती पदं आहेत मित्रांनो. आता हे बघा गट बचं पद आहे, अराजपत्रित आहे, तर त्या पदाचं नाव आहे विधी सहाय्यक. त्याला S15 हे सातव्या वेतन श्रेणीनुसार S15मध्ये येतं आणि त्याला 41,800 ते 1,32,000पर्यंत तेवढं वेतन आहे. आणि टोटल जागा 3 आहेत. या जागा थोड्या कमी आहेत मित्रांनो, पण ठीक आहे. आता याच्यासाठी आपण पुढं बघणारच आहोत की काय लागणार, पदवी लागणार आहे का काय लागणार आहे, सर्व गोष्टी. बघा हे पण गट बचं पद आहे, अराजपत्रित आहे, लघुलेखक आहे, उच्च श्रेणी आहे ना, त्याला S16 नुसार वेतन श्रेणी भेटेल आणि 44,900 ते 1,42,000पर्यंत वेतन आहे. तर त्याला 2 जागा आहेत, त्याला 2 जागा आहेत. तर पुढचं आहे बघा गट बचंच आहे, अराजपत्रित, लघुलेखक कनिष्ठ श्रेणी म्हणतो त्याला, आणि S15नुसार 41,800 ते म्हणजे जवळपास तुम्ही समजू शकता की PSI STIला जे पेमेंट असतं त्यानुसार तुम्हाला ते पेमेंट चालू होईल. तर टोटल याच्या 22 जागा आहेत बघा. आता गटकचं पद आहे, निरीक्षक म्हणून आहे, S13ने तुम्हाला वेतन भेटेल 34,400 ते 1,12,000च्या दरम्यानमध्ये. त्याच्या जागा आहेत बघा 121 जागा आहेत. आता कोणता फॉर्म भरायचा किंवा काय करायचं हे सर्व आपण पुढच्या स्लाईडमध्ये बघणार आहे. बघा गटकचं पद आहे हे वरिष्ठ लिपिक म्हणू शकतो, S8नुसार वेतन श्रेणी आहे, 25,500 ते 81,000पर्यंत एवढं वेतन आहे. आणि टोटल जागा किती आहेत, 31 आहेत त्या पदासाठी. आणि ह्या सर्व मिळून टोटल जागा 179 आहेत. आता बघा पुढच्या स्लाईडवरती बघा महत्त्वाचं, महत्त्वाचं बघा पुढच्या स्लाईडवरती बघा, हा जो अर्ज आहे बघा, अर्ज सादर करावायचा कालावधी काय आहे, जसं तुम्हाला मी आत्ता सांगितलं 11 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत, 11 तारखेपासून ते 3 म्हणजेच आजपासून, आजच आपण व्हिडिओ टाकतोय हा, आजपासून 3 तारखेपर्यंत 3/10पर्यंत तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. आणि हा अर्ज बघा ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा भरण्याकरिता अंतिम दिनांक म्हणजे ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि 3 तारीख लास्ट असणार आहे. पुढे बघा, परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक कधी असणार आहे, तर बघा धर्मादाय संघटनेच्या अधिकृत संकेतस्थळावर परीक्षा दिनांकाच्या 7 दिवस अगोदर हे हॉल तिकीट म्हणजेच उपलब्ध होईल. 7 दिवस अगोदर होतं मोस्टली. आणि त्यांचं एक हे पण आहे, आपल्याकडे वेबसाईट पण आहे charity.maharashtra.government.in, त्याच्यावरून, किंवा तुम्ही आपला जो ऑफिसर Vishal Jagtap जो चॅनेल आहे म्हणजे टेलिग्राम चॅनेल आहे तो तुम्ही जॉईन करून घ्या. त्याच्यावरती आपण डेली अपडेट टाकत राहतो, त्यामुळे तो त्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पण मी देईन, तो तुम्ही चॅनेल जॉईन करून घ्या. बघा ऑनलाईन परीक्षेचा दिनांक आहे दिला आहे तो ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये मित्रांनो ही परीक्षा होईल, म्हणजे लवकरच ही परीक्षा होईल 2025. आणि चांगल्या जागा आहेत आणि तुम्हाला उत्तम संधी आहे यासाठी. बघा तांत्रिक समस्या असेल किंवा काय असेल तरी याच्यावरती आपण कॉल वगैरे करू शकतोय. जाहिरातीमधील बाबतीत विचारणा असेल तर इथे ईमेल त्यांनी दिला, तो ईमेल हे करू शकतोय. आता तुम्ही म्हणाल की याच्यासाठी सर किती फी वगैरे आहे, फी शुल्क वगैरे किती आहे, तर बघा याच्यासाठी आहे जो खुला प्रवर्ग आहे त्याच्यासाठी 1000 आहे आणि जे मागास प्रवर्ग आणि अनाथ प्रवर्ग आहे त्याच्यासाठी 900 रुपये फी आहे इथं. आता बघा माजी सैनिक वगैरे फक्त ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरावायचे आहे वगैरे, हे सर्व तुम्ही मित्रांनो वाचून घ्या. आपण पुढची माहिती बघूयात. व्हिडिओ पॉज करण्याने तुम्हाला वाचायचं असेल तर हे वाचून घ्या. पुढं आहे बघा, आता बघा पहिल्या पदापासून आपण सुरुवात करूया की कोणतं पद आहे, त्याला शैक्षणिक अर्हता वगैरे काय लागते. बघा भरवायचं पद आहे विधी सहाय्यक, एकूण पद 3 आहेत है ना, अराजपत्रित हे तर तुम्हाला सांगितलं आहे. बघा इथं पदसंख्या आहे अनुसूचित जाती 1 आहे, याला तर याला काही नाही. बघा इथं एक जागा आहे, बघा इथं जागा नाही आणि इथं एकूण आरक्षित पदे 2 आहेत आणि राखीव पदे 1 आहे, म्हणजे एकूण टोटल 3 जागा याच्यासाठी आहेत. तर याच्यासाठी पात्रता काय आहे मित्रांनो, बघा सांविधिक विद्यापीठाची विधीमधील पदवी किंवा तिच्याशी समतुल्य असल्याने शासनाने घोषित केलेली इतर कोणतीही अर्हता किंवा नाही, दुसरी पण अट आहे याला की खाजगी किंवा शासकीय कार्यालयीन धर्मादाय संघटनेशी संबंधित काम करण्याचा 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. आता ठीक आहे, काय काही यासाठी इलिजिबल नसताल, पण आपण पुढची पण बघूयात की कोणत्या ह्याला आपण बऱ्यापैकी बसू शकतो. आता पुढे आहे बघा लघुलेखन उच्च श्रेणी, याच्यासाठी पण बघा जागा किती आहेत तर कमीच आहेत, म्हणजे एकूण 2 जागा आहेत, तरी पण बघून घ्या. बघा इतर मागास वर्ग याच्यासाठी 1 जागा येतं आणि हे बघून घ्या की याच्यासाठी एक जागा आहे तुम्हाला आणि एकूण आरक्षित पदे 2 आहेत इथं. तर याच्यासाठी काय आहे बघा, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण पाहिजे आणि लघुलेखनाचा वेग किमान 120 शब्द प्रति मिनिट पाहिजे आणि म्हणजे इथं टायपिंग टेस्ट तुम्हाला लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट काय बघा, वेग किमान 40 शब्द प्रति मिनिट, मराठी वेग 30 शब्द प्रति मिनिट, अर्हतेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र धारण केलेले असावे. म्हणजे तुम्हाला शासकीय वाणिज्याचे प्रमाणपत्र धारण पण केलेलं असावं. आता पुढं बघूयात बघा जे आपल्याला महत्त्वाचं आहे, पुढं जाऊयात आपण हळूहळू. बघा बघा इथं आहे लघुलेखक, इथं आहे लघुलेखक कनिष्ठ श्रेणी. आता याच्या किती आहेत टोटल, तर याच्या 22 आहेत. आता तुम्ही बघून घ्या बघा, अनुसूचित जाती असेल है ना, म्हणजे SC असेल, हे अनुसूचित जमाती असतील म्हणजे ST असेल 4, तुम्ही बघून घ्या इथं. इथं एक जागा आहे, इथं 2 आहेत, इथं 2 आहेत है ना, इथं मागासला 3 आहेत, इथं 3 आहेत, इथं 3 आहेत, म्हणजे अशा टोटल किती आहेत, 22 जागा आहेत. आता याच्यासाठी काय लागते बघा, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण पाहिजे आणि लघुलेखनाचा वेग किमान 100 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग किमान 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा वेग 30 प्रति मिनिट, अर्हते शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र धारण केलेले असावे. हे खूप महत्त्वाचं आहे, शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र धारण केलेलं असावं. आता बघा पुढील आहे, पुढचा आहे बघा निरीक्षक. आता निरीक्षकाच्या किती जागा आहेत टोटल, 121 आहेत. आता याच्यामध्ये बघा अनुसूचित जाती असतील 13, अनुसूचित जमाती 7, म्हणजे चांगल्या जागा आहेत इथं मित्रांनो, इथं बघू शकताय तुम्ही है ना. एकूण बघा, एकूण आरक्षित पद आहेत 84 है ना, राखीव पद आहेत 37. बाकीचे तुम्ही बघा इतर मागासवर्ग OBC वगैरे असेल तर त्या किती आहेत, 18 आहेत, म्हणजे चांगली पद आहेत बघा इथं. याला काय चांगले 121 ही चांगली पद आहेत. मग याच्यासाठी काय लागतंय बघा, अर्हता काय, तर हे खूप म्हणजे चांगली संधी आहे तुमच्यासाठी. बघा काय अर्हता आहे, उमेदवारांनी पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणतीही उच्च अर्हता धारण केलेली असावी. आता इथं किंवा दिलं आहे मित्रांनो, किंवा म्हणजेच इथं पदवी पाहिजे तुमची, जर पदवी असेल तर तुम्ही फॉर्म 100% भरू शकता. किंवा मध्ये काय, पदवीपेक्षा इतर कोणतीही उच्च, इतर कोणतीही उच्च असेल म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे तुम्ही केलेलं असेल तर, पण इथं उमेदवाराने पदवी दिली आणि किंवा दिला म्हणजे पदवी म्हणजे आपल्याला फॉर्म 100% भरू शकतो पदवीवरती, कोणतीही पदवी असली तर फॉर्म भरू शकतो. हा फॉर्म तुम्ही नक्कीच भरला पाहिजे 100%, एकदम चांगली तुमच्यासाठी संधी आहे मित्रांनो. पुढं आहे बघा वरिष्ठ लिपिक. आता वरिष्ठ लिपिकसाठी काय आहे बघा, वरिष्ठ लिपिकसाठी अनुसूचित जाती असतील किंवा अनुसूचित जमाती असेल आहे ना, SC STला 4 आणि 2 अशा अनुक्रमे आहेत, नंतर 4 म्हणजे टोटल किती आहेत, 31 आहेत. तुम्ही बघून घ्या तुमच्या तुमच्या कास्टला किती आहेत बघा इथं है ना, इतर मागासवर्ग OBC वगैरे ह्या सर्व गोष्टी तुम्ही इथं बघून घ्या किती जागा आहेत. आता त्याच्यासाठी अर्हता काय, तर उमेदवारांनी पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणतीही उच्च आहे ना, म्हणजे इथं पण काय आहे रे, इथं पदवीच पाहिजे फक्त, आपल्याला काय पाहिजे, पदवीच पाहिजे, इतर ते बाकीचं सोडा किंवा जाऊ दे, पण पदवी 100% पाहिजे. आणि त्याच्यामध्ये काय दिलं आहे बघा, उमेदवाराने इंग्रजी टंकलेखन 40 म्हणजे तुम्हाला टायपिंग टेस्ट आहे इथं मित्रांनो.
प्रति मिनिट पाहिजे. आणि टंकलेखन बघा इथं मराठी 30 पाहिजे, म्हणजे इंग्रजी 40 आणि मराठी 30 पाहिजे. आता बघा हे तुम्हाला समजलं असेल. आता याचा आपण थोडंसं बघूयात सिलेबस वगैरे काय असू शकतो, किंवा आता हे तर आपण पाठीमागच्या स्लाईडमध्ये पण बघितलं की कधीपासून आपल्याला अर्ज वगैरे करायचे. आता बघा इथं सिलेबस बघू शकतो. यांनी सिलेबस दिला, ही खूप चांगली गोष्ट केली आहे. बघा याच्यात काय काय येणार आहे, मराठी येणार आहे, इंग्रजी येणार आहे, बुद्धिमापन चाचणी येणार आहे आणि सामान्य ज्ञान येणार आहे. टोटल मला वाटतं मी म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे टोटल 100 क्वेश्चन असणार आहेत आणि टोटल 100 आणि 200 गुण असणार आहेत, म्हणजे 200पैकी तुमचा रिझल्ट लागेल. तुम्ही कमेंट करून सांगा मित्रांनो की किती मार्काचा असेल, हे तुम्ही कमेंट करून सांगा. बघा मराठी आहे सर्वसामान्य, सॉरी हां बरोबर आहे, सर्वसामान्य, त्यात शब्दसंग्रह आहे, वाक्यरचना आहे, व्याकरण आहे, म्हणी आहेत, मग या सर्व गोष्टी मराठीमध्ये आहेत. इंग्रजीमध्ये बघा कॉमन वॉकॅबुलरी आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, ग्रामर आहे, use of idioms and phrases आहे, their and meaning and comprehension of passage, म्हणजे पॅसेज पण येणार, त्याचं कॉम्प्रिहेन्शन तुम्हाला करावं लागेल. आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कुठे भेटतील तर आपल्या चॅनलवर भेटतील. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही काय करून घ्या, सबस्क्राईब. आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा, कारण इंग्रजीच्या आत्ता आपण सिरीज चालू करणार आहे, जी नगरपालिका असेल त्याच्यासाठी पण आपण इंग्लिश या विषयाची, इंग्लिश असेल, मराठी असेल, बुद्धिमत्ता असेल आणि गणित असेल, याच्यासाठी आपण सिरीज चालू करणार आहोत. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या तुम्ही. बघा इंग्लिशमध्ये काय बुद्धिमापन चाचणीमध्ये काय उमेदवारांनी किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न. आता हे पुढं दिलेलं आहे बघा. आणि सामान्य ज्ञानमध्ये तुम्ही बघू शकता इतिहास आहे, भूगोल आहे, राज्य, त्याच्यात सिलेबस बघू शकता आहे ना, MPSCचा सिलेबस आहे बऱ्यापैकी. आता पुढं बघा याच्यामध्ये आता हा सिलेबस तुम्ही बघून घ्या, पण इथं त्यांनी दिले रिजनिंग टेस्टमध्ये काय येणार आहे. तर रिजनिंग टेस्टमध्ये बघा ॲनालॉजीज असेल, सिमिलरिटीज ऑफ डिफरन्सेस असेल, स्पॅशियल व्हिज्युअलायझेशन असेल किंवा ओरिएंटेशन, हे तुम्ही बघून घ्या. आणि हे आपल्या चॅनलवर लवकरात लवकर याचे व्हिडिओ पण चालू होतील. त्यामुळं तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ वगैरे आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, एक लाईक नक्की ठोका आणि कमेंट करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती तुम्ही मित्रांनो पाठवा. जे आपला हा व्हिडिओ आहे ते तुमच्या मित्रांपर्यंत पाठवा. असाच व्हिडिओ आपण घेऊन येत राहू आणि आपण भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.